वय बदलतं आणि आपण वयात येतो म्हणतो, स्त्री असेल पुरुष असेल दोघांच्याही बाबतीमध्ये, तर शरीरामध्ये हार्मोन्स जे असतात त्या हार्मोन्समध्ये बदल घडायला सुरुवात होते, तसेच शारीरिक बदल घडायला सुरुवात होते. आणि हे चेंज घडताना ज्यांची त्वचा, ज्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात सीबम आहे किंवा जास्त प्रमाणात त्यांना घाम येतो आणि त्यात चेहऱ्यावरती तेलकटपणा खूप जास्त प्रमाणात येतो, अशांमध्ये पिंपल्सचं प्रमाण हे निर्माण व्हायला सुरुवात होते. मग तुम्ही जर प उतार वयातल्या नटनट्यांचा खरा चेहरा जर पाहिला मग तुम्हाला ते लक्षात येईल.
बरोबर.
मेकअप करून ते दिसणारं वेगळं असतं, परंतु खरा चेहरा जर तुम्ही पाहिला गेला तर तो खऱ्या चेहऱ्यामध्ये खूप केमिकल्समुळे तो विद्रूप झालेला असतो, खूप डार्क झालेला असतो.
हं.
हे जर टाळायचं असेल तर होमिओपॅथी यासाठी खूप उत्तम इलाज आहे. यामध्ये औषध जे आहे ते इंटरनलीच दिले जातात आणि प्रत्येक व्यक्तीनुसार औषध बदलतं.
हं.
इथं पण तोच नियम आहे. काही औषधं लोकल वापरण्यासाठी आम्ही वापरतो, ज्याच्याने काळसरपणा कमी होतो, जो ॲक्निजमुळे आलेला असतो किंवा डाग पडलेले असतात ते, परंतु हे केमिकल्स नसतात, हे हर्ब्स असतात ज्याचा लोकल इफेक्ट थोडासा त्याच्यावर येतो.
हं. हं.
आणि महत्त्वाचा चेहरा धुणं धुवायला सांगणं, तेलकटपणा टिकून न देणं, हे दिवसातनं चार पाच वेळा नुसतं गार पाण्याचा शिपका मारून रुमालाने किंवा नॅपकिनने अगदी दाबून पुसलं, तेल कमी होतं आणि तेल कमी झालं की पिंपल्स ऑटोमॅटिकली कमी होतात.
नमस्कार, अर्थार्थ वेल्थच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या एपिसोडमध्ये ज्या पद्धतीने आपण त्वचा रोग किंवा त्वचेसाठी घेण्याची काळजी याबद्दल चर्चा केलेली होती, तर आज आपण स्पेसिफिकली ज्या छोट्या मोठ्या गोष्टी किंवा अडचणी ज्या आठ आढळतात आपल्याला त्वचा रोगमध्ये, की पिंपल्स येणं किंवा वांग येणं किंवा आपण म्हणतो काळे डाग चेहऱ्यावर यायला सुरुवात झालेली आहे, त्यात हे प्रमाण आत्ता सध्या खूप चर्चित झालेलं आहे आणि त्याच्यावरच्या ट्रीटमेंट कशा असू शकतात. आपण बेसिकली खूप जण जे आहोत ते कॉस्मेटिक ट्रीटमेंट्स हायर करायला जातो, पण त्याच्याहूनही की बाबा आपल्याला दुष्परिणाम पण व्हायला नको आणि स्किन पण चांगली राहायला पाहिजे, यासाठी आपल्यासोबत आजही चर्चेसाठी प्रसाद रसाळ सर आपल्यासोबत आहेत. तर सर, आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मागे जसं आपण म्हटलं होतं की त्वचेचे विकार, किंवा आजच्या एपिसोडमध्ये आपण असं सांगूया की मुलींसाठी किंवा मुलांसाठी किंवा प्रत्येक वर्गासाठी सौंदर्यासाठीच्या गोष्टी काय असू शकतात आणि बेसिकली जे काही मार्केटमध्ये चाललंय की ह्या गोष्टीसाठी ही ट्रीटमेंट, त्या गोष्टीसाठी ती ट्रीटमेंट, तर होमिओपॅथी यासाठी कशा पद्धतीने कार्यरत असतं?
सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना पुन्हा एकदा नमस्कार. आपण आज त्वचेच्या विकारांमधला एक बिग बास्केट घेऊन येतोय की ज्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी, परंतु ज्या कॉमन सौंदर्याशी निगडीत असणाऱ्या त्वचेच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यावरती आपण चर्चा, विस्तृत चर्चा करणार आहोत. आज मी स्मिताताईंच्या ऐवजी मीच तुम्हाला विनंती करतो की सर्वांनी आमचा ह्या जो एपिसोड आहे किंवा हे जे चॅनल चाललेले आहे त्या चॅलेंज चॅनल्सच्या माध्यमातून, तर चॅनल सबस्क्राईब करावा. त्यानंतर त्याबरोबर महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडनं खूप काही कॉमेंट्स आम्हाला अपेक्षित आहेत, तुमचे काही प्रश्न असतील ते अपेक्षित आहेत, त्याबद्दल तुम्ही आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स पोस्ट कराव्यात, म्हणजेच मला उत्तर द्यायला खूप आवडेल. आणि आपण आजच्या चर्चेला सुरुवात करूया.
नक्कीच.
सर्वप्रथम आपण जेव्हा सौंदर्यासाठी त्वचेचा आणि विचार करतो त्यामध्ये अनेक विकार असतात. त्यातला सगळ्यात यंग पॉप्युलेशनमध्ये असलेला कॉमन आजार म्हणजे पिंपल्स. जसं वय बदलतं आणि आपण वयात येतो म्हणतो, स्त्री असेल पुरुष असेल दोघांच्याही बाबतीमध्ये, तर शरीरामध्ये हार्मोन्स जे असतात त्या हार्मोन्समध्ये बदल घडायला सुरुवात होते, तसेच शारीरिक बदल घडायला सुरुवात होते. आणि हे चेंज घडताना ज्यांची त्वचा, ज्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात सीबम आहे किंवा जास्त प्रमाणात त्यांना घाम येतो आणि त्या चेहऱ्यावरती तेलकटपणा खूप जास्त प्रमाणात येतो, अशांमध्ये पिंपल्सचं प्रमाण हे निर्माण व्हायला सुरुवात होते. सगळ्यात पहिली व्हरायटी असती जी कॉमन असते की पॅप्युलर ॲक्नी, म्हणजे ॲक्नी व्हल्गॅरिस असं इंग्लिशमध्ये त्याला नाव आहे. आपण पिंपल्स म्हणतो, मराठी भाषेतही त्याला मुरमाचे फोडं असे म्हटले जातात. तर हे पिंपल्स येतात, परंतु ते साधे असतात, परंतु चेहरा तेलकट खूप झालेला, त्यात त्या पुळ्या आल्या आल्या दिसतात आणि त्यामुळे ते थोडंसं विद्रूप स्वतःचं स्वतःला वाटायला लागतं आणि त्यात वयात येण्याचं तो पिरियड असतो, त्यामुळे त्याच्यात सौंदर्याला बाधा आणणारी ती गोष्ट आहे.
हं.
त्यामुळे प्रत्येकाच्या खूप अगदी जवळची असते ती की याला काय करता येईल.
बरोबर.
आणि दुसरं मग त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला पस तयार होतो बऱ्याच जणांमध्ये, ज्याला ॲक्नी, पश्च्युलर ॲक्नी आपण म्हणतो, जेव्हा पस तयार होतो.
हं. हं.
काही जणांमध्ये खूप तेलकट चेहरा असणाऱ्यांमध्ये अनेक ॲक्नी एकमेकांशी आतमधनं जोडल्या जातात आणि त्याची गाठी बनतात, मोठाले ठेंबूस आल्यासारखे पिंपल्स असतात, ज्याला सिस्टिक ॲक्नी नावाने ओळखलं जातं.
हं. हं.
किंवा आतल्या आत चार पाच ॲक्नी एकमेकांना जोडल्या जातात आणि खूपच मोठं ॲक्नी दिसतो, त्याला ॲक्नी कॉन्ग्लोबॅटा नावाने संबोधलं जातं. असे वेगवेगळे ॲक्नीचे प्रकार असतात आणि जे सौंदर्यासाठी अत्यंत घातक असतात.
हं.
त्यामुळे या गोष्टींसाठी प्रत्येकजण काही ना काही शोधत असतो.
homeopathy अशा गोष्टींसाठी खूप खूप उपयोगी आहे.
हं.
याचं मूळ कारण, जेव्हा हे बदल घडतात, त्या बदल घडण्यानंतर जोपर्यंत हार्मोन स्थिर होत नाही तोपर्यंत हे येतच राहतं आणि ते स्थिर करण्यासाठी विशिष्ट औषध नसल्या कारणाने ॲलोपॅथीत लोकल ट्रीटमेंट हीच ट्रीटमेंट असते.
हं. बरोबर.
मग ॲलोपॅथिक वैद्यकशास्त्रामध्ये चेहऱ्यासाठी काही क्रीम्स वापरले जातात, पिंपल्सवर वापरायला बरेच क्रीम्स दिले जातात, कॉस्मेटिक कॉस्मेटॉलॉजी हा सेपरेट ब्रांच तयार झाली आहे आणि मग त्याचे बरेच लेझरचे ट्रीटमेंट्स त्याच्यावर केल्या जातात किंवा काही सर्जिकल मेजर्स त्याच्यावर केले जातात.
हं.
परंतु हे सगळं जरी झालं, याचं मूळ कारण ट्रीट न झाल्याने तेवढ्यापुरतं त्याचा फरक कायम दिसतो आणि तो परत त्याचा इफेक्ट गेला की पुन्हा ते डोकवायला लागतो.
हं. बरोबर.
बरेच कॉस्मेटिक क्रीम्स बाजारात विकत मिळतात आणि लोक ते वापरतात. खूप जण वेगवेगळ्या चेहरा गोरा दिसावा म्हणून वापरणारे अनेक क्रीम्स येतात.
हं.
मुख्य प्रॉब्लेम हा असतो की ह्या क्रीम्सचा तत्कालीन इफेक्ट त्याच्यावर चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी अवश्य दिसतो, परंतु जेव्हा तुम्ही ते बंद करता तर बंद केल्यानंतर त्याचा होणारा इफेक्ट जा दिसायला सुरुवात होते आणि मग चेहरा जास्त काळवंडतो.
हं.
मग तुम्ही जर प उतार वयातल्या नटनट्यांचा खरा चेहरा जर पाहिला मग तुम्हाला ते लक्षात येईल.
बरोबर.
मेकअप करून ते दिसणारं वेगळं असतं, परंतु खरा चेहरा जर तुम्ही पाहिला गेला तर तो खऱ्या चेहऱ्यामध्ये खूप केमिकल्समुळे तो विद्रूप झालेला असतो, खूप डार्क झालेला असतो.
हं.
हे जर टाळायचं असेल तर homeopathy यासाठी खूप उत्तम इलाज आहे. यामध्ये औषध जे आहे ते इंटरनलीच दिले जातात आणि प्रत्येक व्यक्तीनुसार औषध बदलतं.
हं.
इथं पण तोच नियम आहे. काही औषधं लोकल वापरण्यासाठी आम्ही वापरतो ज्याच्याने काळसरपणा कमी होतो, जो ॲक्नीजमुळे आलेला असतो किंवा डाग पडलेले असतात ते, परंतु हे केमिकल्स नसतात, हे हर्ब्स असतात ज्याचा लोकल इफेक्ट थोडासा त्याच्यावर येतो.
हं. हं.
आणि महत्त्वाचा चेहरा धुणं धुवायला सांगणं, तेलकटपणा टिकून न देणं, म्हणजे दिवसातनं चार पाच वेळा नुसतं गार पाण्याचा शिपका मारून रुमालाने किंवा नॅपकिनने अगदी दाबून पुसला, तेल कमी होतं आणि तेल कमी झालं की पिंपल्स ऑटोमॅटिकली कमी होतात.
हं.
पिंपल्स खूप जणांना चेहऱ्यावर असतात, पण बऱ्याच जणांना खांद्यावर आणि पाठीवर पण पिंपल्स येतात आणि खूप जणांच्या पाठीवर जे पूर्ण डाग पडलेले असतात. मग हे ह्यासाठी सुद्धा होमिओपॅथीत खूप चांगल्या प्रकारे उपचार होऊ शकतो.
हं.
खूप जणांना त्याच्यासोबत म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं असतं मला डॅन्ड्रफ जास्त आहे म्हणून पिंपल्स येतात. ॲक्च्युली दोन्ही गोष्टी भिन्न असतात, परंतु ते एकाच वेळेला पाहायला मिळतात.
हं.
त्याचा एकमेकांशी व त्याच्यामुळे पिंपल्स आले असं कधी घडत नसतं.
हं.
तोही इफेक्ट त्याच गोष्टीचा असतो ज्याच्यात हार्मोनल डिस्टर्बन्स झाला आहे आणि त्यामुळेच पिंपल्स पण आलेले असतात.
हं.
ह्या सगळ्या गोष्टींसाठी होमिओपॅथीत जो उपचार आहे तो उपचार खूप शाश्वत आहे.
हं.
तुम्ही योग्य औषध शोधून काढलं आणि ते जर तोंडाने घ्यायला दिलं तर तुम्हाला अगदी पंधरा दिवसात, महिनाभरात खूप छान इफेक्ट पाहायला मिळतो आणि चेहरा अगदी छान व्हायला मदत होते. तर हा ॲक्नीशी रिलेटेड हा एक प्रकार आहे. आणि यातल्या सर्व प्रकारच्या ॲक्नी जरी असतील, कुठल्याही प्रकारचा, त्या प्रत्येकाची ट्रीटमेंट होमिओपॅथीत होते.
हं.
मग ती सिस्टिक असेल, पश्च्युरा असेल, कॉन्ग्लोबेटा असेल, कुठली असेल, तर त्या प्रत्येक ॲक्नीचा साठी होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट आहे. दुसरा महत्त्वाचा आणि खूप कॉमन प्रश्न आणि अनेक स्त्रियांमध्ये, भारतीय स्त्रियांमध्ये विशेषतः पाहायला मिळतो तो म्हणजे वांग.
हं.
बटरफ्लायसारखे, फुलपाखरासारखे दोन्ही बाजूला चेहऱ्यावरती काळे डाग येतात आणि तो चेहरा विद्रूप वाटायला लागतो. बऱ्याच जणांना नाकावर येतो, काही जणांना अगदी भुवयांवर पण ते डाग असतात. आणि असे पेशंट मात्र खूप काही काही काय काय ट्रीटमेंट करून होमिओपॅथीकडे येतात आणि त्यांनी खूप केमिकल्स त्याच्यावरती ट्रीटमेंट केलेली असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आजार नाही आहे.
हं.
हे जे याला आपण शास्त्रीय भाषेत क्लोॲझमा असं संबोधलं जातं, ते वांग, मराठीत त्याला वांग म्हणतो आपण.
हं.
आणि हे म्हणजे तुमच्या शरीरातल्या मेलॅनोसाईट जे असतात, ज्यांच्या ज्या मृत पावल्याने जेव्हा पांढरे डाग येतात, याच मेलॅनोसाईट जास्त प्रमाणात मेलॅनिन तयार करतात आणि ते नेमकं चेहऱ्यावर पसरलं जातं आणि त्यामुळे तो चेहरा डार्क दिसायला लागतो.
हं. हं.
तर त्यांचं जास्त प्र जास्त प्रमाणात मेलॅनिन ज्या जेव्हा त्या तयार करतात त्यामुळे झालेलं असतं. त्याच्यामुळे त्रास काहीच नसतो, कुठल्या प्रकारचा त्याने त्याच्यामुळे खाज येते किंवा त्याच्यामुळे आग होते असं काहीच नसतं. फक्त सौंदर्यात बाधा येते हाच मोठा प्रॉब्लेम असतो. होमिओपॅथीत अनेक औषधं आहेत, म्हणजे एकच औषध नाही. खूप जणांना वाटतं की एक सेपिया नावाचं औषध आहे, सेपियामध्ये वांग असतं, असं नाही. अनेक औषधं आहेत आणि प्रत्येक स्त्रीनुसार ते औषध बदलतं. मग तुम्हाला त्यातले सगळ्या गोष्टी कन्सिडर कराव्या लागतात आणि औषध इंटरनलीच दिलं असतं दिलं जातं, ज्याचा इफेक्ट त्याच्यावरती आतनच होतो. त्या पेशी हळूहळू हळूहळू ते जास्त प्रमाणात मेलॅनिन तयार करायचं कमी करतात आणि मग हळूहळू तो वांग निघून जातो. परंतु ते फार पटकन नाही होत. हे लोकांना असं वाटतं की की काल औषध घेतलं की लगेच चार दोन दिवसात ते गेलं.
हं.
नाही, वांग निघून जायला बराच काळ घेतला जातो, कारण ते ऑलरेडी रंग आलेला आहे त्वचेला, तो हळूहळू हळूहळू फेड होतो आणि म्हणून त्याची ट्रीटमेंट होमिओपॅथीत शाश्वत असते, परंतु वेळ घेणारी असते.
हं.
हे मी पहिल्यांदाच नमूद करतो, कारण खूप जणांना ते अर्जंट व्हावं वाटतं, पण तसं घडत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट की वेगवेगळे लहान मुलांमध्ये वेगवेगळे इरप्शन्स येतात. त्यातला एक कॉमन प्रकार जो लहान मुलांमध्ये पाहायला मिळतो आणि खूप कॉमन असतो, तो व्हायरल असतो. असे पांढरे स्पॉट्स, छोटे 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 दाणे आल्यासारखे त्याच्यात दिसतात आणि त्यातनं जर ते दाबले तर त्याच्यातनं एक पांढरं बी बाहेर येतं.
हं. हं.
ह्या आजाराला मॉलिस्कम कॉन्टॅजिओसम असं म्हणतात. हे विषाणू आहेत आणि त्या विशिष्ट विषाणूंमुळे ते एकदा आलं की ते चेहऱ्यावर पसरतं. बरेच एक दोन तीन असे खूप यायला लागतात आणि ते एकमेकांच्या संपर्काने येतं.
हं.
मॉलिस्कम कॉन्टॅजिओसम हा शाळेत एकाला मुलाला विद्यार्थ्याला झाला तो अनेक विद्यार्थ्यांना त्याचं दान देतो आणि त्यामुळे त्यांच्यावरती त्यांच्या चेहऱ्यावर पण मॉलिस्कम पाहायला मिळतं.
हं.
आता मॉलिस्कम कॉन्टॅजिओसम हा आजार होमिओपॅथीने खूप छान ट्रीट करता येतो.
हं.
ॲलोपॅथीत याला बऱ्याच वेळेला ते पंक्चर करून फोडतात. आम्ही पण होमिओपॅथीमध्ये पण ते म्हणजे तयार झालेले असतील आणि त्याच्यावर मध्ये जर असं छिद्र दिसत असेल, आंबेलिकस ज्याला म्हणतो आपण, तसं दिसत असेल तर ते प्रेस केलं तर निघून व्हाईट त्यातला पार्ट निघून जातो.
हं.
तर होमिओपॅथीतही ट्रीट करताना आम्ही ते काढतो, काढत नाही असं नाही, परंतु कॉटरी करून किंवा काय औषध लावून ते काढायची गरज नाही. ते पूर्णपणे आतनं तयार होतात, ओपन होतात आणि मग फक्त प्रेस केलं की ते निघून जातं. ते निघून गेलं की तो तिथला संपतो. परंतु ते लवकरात लवकर काढले तर चेहऱ्यावर पसरण्याचं थांबतं.
प्रमाण कमी.
आणि म्हणून अशा गोष्टींसाठी पण होमिओपॅथीत खूप चांगले मेडिसिन्स उपलब्ध आहेत आणि ज्याच्याने ते पटकन कंट्रोल आणता येतात. चौथा पॉईंट जो आपण मागच्या पांढऱ्या डागांच्या वेळेला घेतला होता मागच्या एपिसोडमध्ये, की चेहऱ्यावर लहान मुलांमध्ये येणारे चट्टे जे अव्हिटॅमिन्समुळे होतात किंवा वर्म्समुळे पोटात जंत झाल्यामुळे येतात, त्याचीसुद्धा ट्रीटमेंट होमिओपॅथीमध्ये खूप चांगली आहे.
हं.
खूप औषधं आहेत वर्म्ससाठी.
हं.
होमिओपॅथीमध्ये वर्म्ससाठी अनेक प्रकारचे औषधं आहेत. लोकांना एकच सीना नाव माहिती असतं, परंतु त्याच्यामध्ये अनेक औषधं उपलब्ध आहेत आणि प्रत्येक बालकानुसार त्या मुलानुसार आपल्याला त्याच्यासाठी औषध होमिओपॅथीमध्ये देता येतं.
हं.
त्यानंतर अजून एक पार्ट महत्त्वाचा असतो की खूप जणांचा चेहरा विरुद्ध असतो की खूप ड्रायनेस आहे चेहऱ्याला किंवा त्वचेला, पूर्ण त्वचाच कोरडी पडलेली असते आणि खूप ड्राय असते आणि ड्राय पडल्याने ते खूप खाजवतात.
हं. हं.
तर ह्या ड्रायनेस करता सुद्धा होमिओपॅथीत खूप चांगले मेडिसिन आहे.
ओके.
इक्थिओसिस असं म्हटलं जातं की ज्यांच्या त्वचेवर पांढरी पडली जाते ती त्वचा आणि त्याच्यावर असे खवले आल्यासारखं दिसतात कोरडीपणामुळे, त्याला इक्थिओसिस नावाचा आजार म्हटलं जातं.
हं.
तर इक्थिओसिस हे जे आजार आहेत हे सगळ्यांना ॲलोपॅथी शास्त्रात खूप मर्यादा आहेत. म्हणजे त्याला मॉइश्चर लावा, मॉइश्चरायझर लावा किंवा क्रीम्स लावा आणि तेवढ्यापुरतं ते शमवा, हीच ट्रीटमेंट असते.
हं.
होमिओपॅथीत याचं मूळ कारण दुरुस्त केलं जातं की काय याची त्वचा एवढी कोरडी आहे म्हणजे याचं कॉन्स्टिट्यूशन कुठल्या याच्यात मोडतं. मग सल्फरसारखा आजार औषध असेल, सोरायडमसारखं औषध असेल, पेट्रोलियमसारखं औषध असेल, ग्रॅफायटिससारखं औषध, अशा अनेक औषधं होमिओपॅथीत याकरता उपलब्ध आहेत आणि त्या व्यक्तीनुसार आपण ते जर दिलं तर ह्या आजारांना तुम्ही पूर्णपणे प्रतिबंध होमिओपॅथिक औषधांनी करू शकता.
हं. हं.
अजून एक आपण एक महत्त्वाचा गोष्ट घेऊ की हातापायाला असलेल्या जळवात
हं.
की ज्याच्यासाठी सुद्धा, ज्याच्यामुळे हात स्वच्छ दिसत नाही किंवा खराब दिसतात, मग त्या लोकांना खूप त्रास होतो किंवा खूप जणांना पायाला भेगा असतात, मग ते सॉल्ट काढत बसतात. होमिओपॅथीत त्याच्यावरती सुद्धा व पूर्ण उपचार उपलब्ध आहे आणि खूप औषधं आहेत ह्या गोष्टींकरता.
हं.
म्हणजे ह्या सौंदर्यातही बाधा आणली जाते हाताच्या आणि पायाच्या जळवातामुळे, आणि स दुसरी गोष्ट त्याच्यामुळे खूप काम करायला बंधनं येतात. म्हणजे स्वयंपाक करायचा, हाताला भेगा आहेत, मग ते हात कशात घालता येत नाही.
हं.
किंवा अजून एक आजार म्हणजे खूप जणांना कॉन्टॅक्ट डर्मॅटायटिस असतो, म्हणजे वॉशिंग पावडर असते, त्याच्यात हात घातला की त्याच्याने गचकरण तयार होतो, त्याच्यामुळे हाल असलेले एक्झिमा, ह्या सगळ्यांसाठी होमिओपॅथीमध्ये उपचार आहे.
हं. बरोबर.
आणि त्याची मूळ कारणं, सोरा हे मायाझम सगळ्यात कॉमन असतं या सगळ्याच्या मागे, आणि तो सोराचा दोष जर तुम्ही दुरुस्त करू शकला तर याच्यावरती तुम्हाला पूर्णपणे इलाज करता येऊ शकतो. तर असं आपण आज बरीच बिग बास्केट पाहिली, याच्यात अनेक आजार घेतले आणि अनेक आजार राहिले पण आहेत.
नाही सर, अनेक आजार राहिलेले पण आहेत. पण एक कॉमन प्रश्न असा असतो की उष्णता शरीरामध्ये वाढली की तरीसुद्धा ह्या गोष्टींचा त्रास होतो किंवा अतिरेक औषधं घेतले गेले की पुन्हा ते जे फोड येतात किंवा काय त्याचा तो त्रास होतो त्या ठिकाणी. त्यानंतर बाकी सगळ्या ज्या गोष्टी येतात की ड्रायनेस जे आपण म्हटलो त्यात की ड्रायनेस हा खूप आता वातावरणाप्रमाणे पण असू शकतोय किंवा काहींची मिक्स स्किन पण असू शकते त्यामध्ये. पण आपण होमिओपॅथी औषधं आहे हे सांगितले, पण याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह की काळजी काय घेतली पाहिजे? औषधं तर नक्कीच घेणार, त्रास वाढला तर औषधं घेणार, पण जसं तुम्ही प्रेक्षकांना सांगत असतात की काही ठिकाणी मागच्या एपिसोडमध्ये आपण म्हटलं होतं की वजन कंट्रोलमध्ये ठेवलं तर ह्या सगळ्या गोष्टी होते. ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तुम्ही काय पथ्य सांगाल?
<chuckles> ह्या सगळ्यांपासून जर वाचायचं असेल तर पुन्हा त्याच गोष्टीपर्यंत यावं लागतं, ती म्हणजे आहार आणि व्यायाम.
<chuckles> अगदीच.
ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या. तुमचा आहार योग्य असेल, म्हणजे ज्यांच्यामध्ये खूप तेल पाझरतं अशा लोकांना तेलकट पदार्थ खाणं बंद, गोडावर बंधन आणणं खूप गरजेचं आहे, की ज्या गोष्टींमुळे खूप फॅट तयार होतं आणि फॅट तुमच्या सिबम जास्त प्रमाणात तयार होतं, त्यामुळे आहारावर बंधन, योग्य आहार खाणं सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे आपण आपला आहार विसरत चाललोय आणि पाश्चात्यकरण करत करत जंक फूड खातोय, ज्याच्यामुळे हे वाढायला खूप मदत होती, ते टाळणं.
<coughs> अगदीच.
आणि व्यायाम, व्यायामातला पर्याय नाही, मग तो कोणताही आजार असो, मग त्वचेचा असो नाही तर कुठलाही असो, याच्यामध्ये व्यायामाची जोड पाहिजे. मग त्यामध्ये आपण मागेच या गोष्टीवर चर्चा केलेली आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यायाम करा, मग तुम्ही ते फक्त एक तास स्वतःसाठी काढा.
मग ते खेळणं असेल चालेल, ग्राउंड ॲक्टिव्हिटी, मोबाईलवर नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चालणं, पाऊण तास चालणं आणि चोवीस सूर्यनमस्कार हे माझं उत्तर असतं बऱ्याच जणांना.
हं.
किंवा एक तास पाऊण तास ते एक तास सायकलिंग करणं हे दुसरं उत्तर आहे. ज्यांना लहानपणापासून खेळ पळायची सवय त्यांनी धावणं. ज्यांना मोठ्या वयात मात्र सुरुवात करायची असेल तर धावणं या गोष्टीला माझा पूर्ण विरोध आहे, कारण सांधे खराब होतात.
नक्कीच.
परंतु ज्यांना सवय आहे त्यांच्यामध्ये गोष्ट वेगळी आहे. किंवा मग योगासनं, एक तासांचा योगासनांचा आपण जर रेग्युलर करत गेलं, ह्या सगळ्या गोष्टींचा फरक तुमच्या त्वचेवर पडतो. आणि ह्यातही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचं मन प्रसन्न असेल तर त्वचेमध्ये फरक लगेच दिसतो.
हं.
ज्या माणसाचं मन कलुषित आहे, ज्या माणसामध्ये टेन्शन्स खूप आहेत, स्ट्रेस खूप आहे, त्याचा चेहऱ्यावर आणि त्याच्या त्वचेवर हा फरक शंभर टक्के पडतो.
बरोबर. स्ट्रेस खूप आहे.
अनेक त्वचेचे आजार हे सायकोसोमॅटिकच आहे आणि त्यामुळे मनाला प्रसन्न ठेवायचं असेल तर मेडिटेशन, मेडिटेशन करणं किंवा जी गोष्ट आपण करतोय त्याच्यात झोकून देऊन मेडिटेशन घडणं, ध्यान घडणं, हा फॅक्टर खूप उपयोगाला असतो, उपयोगी येतो.
हं. बरोबर.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आणि कमीत कमी कॉस्मेटिक्सचा वापर, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कमीत कमी कॉस्मेटिक्सचा वापर हा फार महत्त्वाचा आहे भविष्याकरता. तर आपण माझ्या मते बऱ्याचशा गोष्टी याविषयी बोललेलो आहोत.
नाही, नाही. नक्कीच सर. आपण खूप अ, साऱ्या गोष्टी बोललोय आणि जशा-जसे प्रश्न येतील तसे-तसे आपण अजून त्यावर चर्चा नक्कीच करणार आहोत.
नक्कीच.
आजचा एपिसोड आपण ह्याच ठिकाणी थांबवणार आहोत. खूप सुंदर माहिती दिलेली आणि नक्कीच टीनेजर्स असतील, कुठल्याही एजमधले लोकं असतील, त्यांना ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर्वांना.